शिवरायांच्या अपमान प्रकरणी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. सोलापुरातील मैंदर्गी गावातल्या मुसलमान तरुणांचा निषेध केला गेलाय. हिंदू संघटनांकडून गावबंद आणि रास्ता रोको आंदोलन सुद्धा केलं गेलंय.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्टेटस अपमानास्पद ठेवल्याबद्दल काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी त्या संदर्भात मोर्चा निघाली. 8 जण आरोपी होते, 2 आरोपीवर सध्या गुन्हा दाखल आहे. आम्ही पोलिसांना संपर्क साधून बोललोय, बाकीचे 6 आरोपीवर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे असं संपर्क साधून आम्ही त्यांना बोललोय.
छत्रपती शिवाजी महाराज नाचा लागलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा असला घाणेरडा व्हिडिओ त्यांनी टाकला. त्याच्या पाठीमागं कारण काय, तर मैंदर्गी हे गाव पूर्ण जिहादी वृत्तीनं पेटलेलं गाव आहे. आपल्या इथं एक आमदार फारुख शाब्दी यांनी इथं आमदारकीला उभारलं होतं, आपण त्यांना इथून हाकलून दिले. त्यांचं ते गाव म्हणजे तिथं त्यांची शिकवण आहे का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो की छत्रपती शिवाजी महाराजांना असं करा आणि परत तुम्ही का म्हणता धर्म समभाव, मग हे धर्म समभाव नाहीच आहे.